सध्या आपण आहोत सासवड या ठिकाणी. सासवड बाजारपेठेमध्ये 2-3 दिवसावर दिवाळी येऊन ठेपलेली असताना सासवड बाजारपेठेमध्ये आकाशकंदील असतील, दिवाळीसाठी लागणारं साहित्य असतील, पणत्या असतील, दिवे असतील किंवा लहान मुलांसाठी किल्ले बनवताना किल्ल्यांवर सैनिक असतील, हे सर्व या ठिकाणी विक्रीसाठी ठेवण्यात आलेले आहेत. सासवड बाजारपेठ मोठ्या प्रमाणावर यासाठी सज्ज झालेली आहे. आपल्यासोबत या बाजारपेठेतील व्यापारी वर्ग देखील आहे. आपल्यासोबत या ठिकाणी व्यापारी आहेत, आपण जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया.
दिवाळी सण चालू झालेला आहे. 4-5 दिवसात दिवाळी येऊन पोहोचलेली आहे. तरी बाजारपेठ ही सासवडमधली भरपूर गजबजलेली आहे. चित्र, खेळणे वगैरे, लहान मुलांची आकाशकंदील, मोठ्या घरात सजवायची सगळे साहित्य, सगळं जे दिवाळी लागणारे साहित्य सगळे अख्ख्या सासवडमध्ये प्रत्येक दुकाने लागलेले आहेत. तरी तुम्हाला आनंदाची व भरभराटीची दिवाळी जावी आपली शुभेच्छा.
नमस्कार, मी अनुज राऊत. आमच्याकडे सर्व प्रकारचे आकाशकंदील आहेत, लक्ष्मीच्या मूर्ती आहेत, अजून सर्व व्हरायटीचे आकाशकंदील, फटाकडे वगैरे आहेत. आकाशकंदील, फटाकडे नाही आहेत, आपले पिस्तूल आहेत फक्त आणि भरपूर व्हरायटीचे आकाशकंदील आहेत. तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
काय तुमचं नाव काय आणि आज या ठिकाणी आपण विक्रीसाठी काही वस्तू ठेवलेल्या आहेत, आपल्याला खरंच ग्राहक आहेत का, काय सांगा?
माझं नाव अनुजा राऊत, मी प्रॉपर सासवडचीच आहे. आमचं सर्व प्रकारचे सीझनचे दुकान असतात, दिवाळी, रक्षाबंधन सर्व असतात. त्यावेळेस गिरायक आहे बऱ्यापैकी. आमच्याकडे बऱ्यापैकी भरपूर व्हरायटी आहे इथे. लक्ष्मीपासून प्रत्येक छोट्या छोट्या वस्तू आमच्या आम्ही ठेवलेल्या आहे. लक्ष्मीपासून आमच्याकडे आकाशकंदील, फटाकडे, अजून सर्व प्रकारचे स्टिकर्स वगैरे सर्व आम्ही वस्तू इथं अवेलेबल करून देऊ तुम्हाला. आणि सासवडमध्ये बाजार चांगला चालू आहे सध्या. नागरिकांना माझ्यातर्फे सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आपलं नाव सांगा आणि आपण या ठिकाणी काही वस्तू किल्ल्यांसाठी जे लागणारे सैनिक ठेवलेले आहेत, तर ग्राहकांचा कसा प्रतिसाद राहिलाय, काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम मी सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देते. माझं नाव सुनीता अतुल कुंभार. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण स्टॉल लावलेले आहेत, पण यंदा जरा धंदा मंदा दिसतोय, कारण प्रत्येकाने तोच बिझनेस करायचा धरल्यामुळं आम्हाला जरासं प्रोत्साहन कमी आहे प्रेक्षकांचं आणि सध्या तरी डिमांड नाहीये. जरी आम्ही सांगितलं तरी काय ते तेवढे पैसे देत नाहीयेत. कमी भावामध्ये आम्हाला द्यावंच लागतंय, ते काही चुकत नाहीये. पण मला तरी असं वाटतं की आमच्याकडे जरा आमच्या नेत्यांनी जरासं लक्ष द्यावं आणि कुंभारांना प्रोत्साहन द्यावं थोडस आणि त्यांच्या काही मागण्या असतील तर त्या पुरवाव्यात.
सर्वांना या दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण पाहताय व्हायरल मराठी चॅनेल आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि बातम्या आवडल्यास शेअर करायला देखील विसरू नका..